हिंदू-मुस्लिम ऐक्याचे प्रतीक हजरत जिंदेशा मदारशा वलीबाबा यांचा उरूस सहा मे ते नऊ मे दोन हजार पंचवीस या दरम्यान संपन्न होणार. हुपरी शहरामध्ये सालाबादप्रमाणे हिंदू-मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत जिंदेशा मदारशा वलीबाबा यांचा उरूस सहा मे ते नऊ मे दोन हजार पंचवीस या दरम्यान संपन्न होत असून भर उरूस गुरुवार दिनांक आठ मे रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू-मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत जिंदेशा मदारशा वलीबाबा उरुसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले असल्याचे माहिती उरूस कमिटी यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. मंगळवार दिनांक सहा रोजी रात्री दहा वाजता जलाभिषेक व उरूस कमिटीचा गलेफ, बुधवार दिनांक सात रोजी सायंकाळी पाच वाजता सदल व गलेफ, सवाद्य मिरवणूक सायंकाळी सात वाजता सदल चढवणे, गंध लावणे, तसेच रात्री आठ वाजता संभाजी यादव कौलव यांचा हसण्यासाठी जगा व जगण्यासाठी हसा हा एकपात्री विनोदी कार्यक्रम, गुरुवार दिनांक आठ भर उरूस सकाळी नऊ वाजता हुपरीचे पोलीस पाटील भरतगोंडा उर्फ काकासू रायगोंडा पाटील यांचा गलेफ, सकाळी दहा वाजता नैवेद्य, सायंकाळी सहा वाजता शबनम बानू यांचा सदाबहार कवालीचा कार्यक्रम, शुक्रवार दिनांक नऊ रोजी दर्ग्याचे मुल्लानी वडसालिकेवाले यांचा मानाचा गलेफ, सकाळी ठीक दहा वाजता कुराण पठण व फातिहा, सकाळी अकरा वाजता महाप्रसाद आयोजित केले असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन उरूस कमिटीच्या वतीने अध्यक्ष जमीर मुल्लानी, उपाध्यक्ष अमर कलावंत, खजिनदार लिंगराज कुंभार, नितीन पाटील व समस्त उरूस कमिटी यांच्याकडून करण्यात आले आहे. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घडूबाई, हुपरी.